नमस्कार मित्रांनो, साधी माणसे या मालिकेच्या येणाऱ्या काही भागामध्ये आपल्याला जबरदस्त असा ट्विस्ट बघायला मिळणार आहे. इथे आता हळूहळू सत्य आता मीराच्या प्रेमात पडताना आपल्याला बघायला मिळणार आहे. आता सत्या आणि मीराचं लग्न झाल्यानंतर दोघांनाही हे लग्न काही पटत नसतं, पण मीराने फक्त तिच्या आईसाठी आणि सत्याने आपल्या बापाचा शब्द पाळण्यासाठी हे लग्न केलेलं असतं. आता मात्र इथे सुधाकर खूपच खुश असतो, कारण मीराच्या बाबांना त्यांनी जे वचन दिलेलं असतं ते आज पूर्ण झालेलं असतं. त्यांच्या मीराचं धूमधडाक्यात लग्न झालेलं असतं. आता मात्र सुधाकर आजीला म्हणत असतो, खरंच आई तुला सांगू, मीरा खरंच खूप गुणी पोरगी आहे. आता बघ हीच मीरा आपल्या सत्याला कसं बदलेल. मला जरा काळजी वाटते सत्याची, कसं आहे ना, तो कुणाचं बी ऐकत नाही, पण मीरा एकदम हुशार आहे. ती बघ बरोबर योग्य पद्धतीने सत्याला वटणीवर आणते की नाही. तेव्हा आजी बोलते, हो माझा पण विश्वास आहे त्या पोरीवरती, खरंच खूप गुणी पोर आहे आणि अशी बायको आपल्या सत्याला मिळाली म्हणजे बघ आता ही दारू वगैरे सगळं काही त्यांनी सोडायलाच हवं, तिची काळजी घ्यायला हवी. आणि सुधाकर, आता मी जरी इथे नसले, मी जरी माझ्या गावाला गेले तरी आता तुला बघायचे बरं का त्या दोघांकडे, त्यांचा संसार अगदी व्यवस्थित चालला पाहिजे, त्या निरूपाला तुला सांभाळायचे बरं का. तेव्हा सुधाकर बोलतो, आई तू कसली काळजी करू नको, निरूपा काय गं थोडंसं बोलते पण तिचं एवढं मनाला लावून नको घेत जाऊ. तेव्हा लगेच आजी बोलते, का मनाला लावून घेत जाऊ नको, सत्याला किती बोलते ती पनवती पनवती, मला ना असं सत्याला बोलल्यानंतर खूप वाईट वाटतं. तेव्हा लगेच सुधाकर बोलतो, हे बघ आई, अगं त्या निरूपाचं नको मनावर घेऊ. त्याच वेळेस आता सकाळी सकाळी देवपूजा करत असलेल्या मीराच्या घंटीचा आवाज बाहेर येतो. तर आता लगेच आजी बोलते, सकाळी सकाळी देवघरात कोण आहे, कोण काय करतंय, चल बघ सुधा आपण बघून येऊया. तर आता सुधाकर आणि आजी दोघेही बाहेर आलेले असतात. आता मात्र मीरा सकाळी सकाळी देवापुढे सुंदर रांगोळी काढून देवपूजा करत असते. आता मात्र हे सगळं बघून सुधाकर आणि आजीला खूपच आनंद होतो, कारण आज पहिल्यांदा सगळ्यात आधी मीराने उठून सगळी कामं केलेली असतात. आणि आता देवपूजा करत असलेल्या मीराकडे आजी डोळे भरून बघत असते. खरंच तेव्हा आजी मनाशीच म्हणते, माझा सत्याचा संसार ही पोरगी अगदी व्यवस्थित करेल. तेव्हा मीरा लगेच आता सुधाकरचं आणि आजीचं दर्शन घेते. तेव्हा आजी बोलते, अगं मीरा तू एवढ्या सकाळी उठली? तेव्हा मीरा म्हणते, हो आजी आम्हाला सवय आहे, आम्ही सकाळी सकाळी दुकानावर जातो ना, त्यामुळे अशी जास्त वेळ झोपण्याची सवय नाही आहे. तेव्हा लगेच सुधाकर बोलतो, हो गं पोरी, पण इथे काय सगळे उशिरापर्यंत झोपतात, त्यामुळे तुझं कौतुक करावं ना तेवढं थोडं आहे. आणि सत्या कुठे आहे? तेव्हा मीरा बोलते, ते रूममध्येच आहे, तयार होत आहेत, त्यांना पण बाहेर जायचं आहे ना. तेव्हा आता लगेच आजी बोलते, हो का, म्हणजे तो पण तयार होतोय का? अरे बापरे, आज सत्या एवढ्या लवकर उठला आणि त्याला उठवायची पण गरज पडली नाही. बघ सुधा, पहिल्याच दिवशी एवढा फरक पडलाय बरं का. आता मात्र मीरा मनातल्या मनात हसू लागते. तेव्हा लगेच सुधाकर बोलतो, थांब थांब, मी सत्या काय करतो ना बघून येतो. असे म्हणून आता सुधाकर लगेच सत्याजवळ येतात. तर इथे सत्या आता मस्त कपडे घालून तयार झालेला असतो. तेव्हा आता त्याचे बाबा लगेच बोलतात, अरे बापरे सत्या, तू एवढा बदलला, पहिल्याच दिवशी सकाळी सकाळी तयार होऊन तू बाहेर निघालाय. अरे रोज तुला आरडू आरडू उठवायचो मी, तरी उठत नव्हता. बघ बघ कसा बायकोच्या तालावरती नाचायला लागलाय, बायकोचं सगळं ऐकायला लागलाय ना. तेव्हा सत्या बोलतो, ए बाप गप्प बैसा, हे सगळं तुझ्यामुळे झालंय. एकतर तुझ्यामुळे मी लग्न केले, नाहीतर हे लग्न वगैरे आपल्याला काही आवडत नव्हतं. तेव्हा लगेच त्याचे बाबा बोलतात, नाही रे बाबा, एकदम बरोबर करतोय, असंच बायकोचं ऐकत जा, मीरा खरंच खूप हुशार आहे. तेव्हा लगेच आता सत्या बोलतो, ए बाप बाद झाला, त्या धूमकेतूचं कौतुक बाद झालं, मला नगं सांगू, मला ना एकतर आधीच उशीर होतोय, मला जायचंय. तेव्हा लगेच त्याचे बाबा बोलतात, अरे चाललायस ना, मग मीराला पण घेऊन जा आणि देवळात दर्शन करून या. कसं आहे, नवीन जोडप्यांनी देवाचं दर्शन घेतलेलं चांगलं असतं. थोडा वेळ थांब, मीरा तोपर्यंत आवरते सगळं आणि मग तुम्ही दोघे मिळून जा. तेव्हा सत्या बोलतो, कशाला बाप, मी जातोय ना एकटा, माझं काम आहे. एक तर मित्रांना मी किती दिवसाचं भेटलो नाही. तेव्हा आता लगेच आजी तिथे येते आणि म्हणते, सुधाकर एकदम बरोबर बोलतोय, जा सुनबाईला देवदर्शनाला घेऊन देवळात बरं, तिथे तिची आई पण भेटेल, तिला पण जरा बरं वाटेल, जा बरं घेऊन. तेव्हा लगेच आता आजी मीराला आवाज देऊ लागते. तेव्हा लगेच मीरा आतमध्ये येते. तेव्हा आजी बोलते, हे बघ मीरा, तुला आता सत्याबरोबर बाहेर देवदर्शनाला जायचं आहे बरं का. तेव्हा मीरा मात्र काही न बोलता गप्प बसलेली असते. तेव्हा सत्या आता मीराला बोलतो, चला मग काय येतं, जायचं आहे म्हटल्यानंतर जायचं आहे. तर आता दोघेही इकडे देवाला निघालेले असतात. तर आता इकडे मात्र पंकजचे खूपच हालूत चालू असतात. त्याला खायला पण त्याच्याकडे काही पैसे राहिले नसतात. आता मात्र पंकजची अवस्था खूपच बिकट झालेली असते. त्याला खूप भूक लागलेली असते. धड चालण्याचीही ताकद त्याच्यात उरलेली नसते. त्याचा मोबाईलही आता चोरीला गेलेला असतो. आता काय करावं हे त्याला काही सुचत नाही. तेव्हा पंकज बोलतो, सारिकाने आपल्याला फसवलंय, पण आपण तर आपल्या बापाला फसवलंय. आता काय करायचं आहे, कुठल्या तोंडाने घरी जाऊ? आता पोलिसांनी माझा तपास बंद केला असेल ना, काय करू, जाऊ का मी मम्माकडे? असा आता पंकज विचार करत असतो. तेव्हा पंकज बोलतो, आत्ता नाही, सर्वजण झोपले का रात्री, मग मी मम्माकडे जातो, म्हणजे शांततेत तिच्याशी मला सगळं काही बोलता येईल, त्यामुळे मला हे सगळं तिला सांगावंच लागेल, असे आता पंकजने ठरवलेले असते. तर इकडे आता मीरा आणि सत्या देवळात येतात. तेव्हा गुरुजी लगेच बोलतात, अरे बापरे मीरा, अरे जोडीनं आलात तुम्ही, या या या, बरं झालं, चला बरं तुमच्या हातून मी पूजा करून घेतो. तर आता गुरुजी लगेच मीरा आणि सत्याच्या हातून देवळात पूजा करून घेतात. तेव्हा लगेच आता मीरा आणि सत्या मीराच्या फुलाच्या दुकानात खाली आलेले असतात. आता मात्र मीराला बघताच मीराची आई खूपच खुश होते. तर राजही तिथेच रसवंती चालवत असतो. तेव्हा राजही आपल्या मीराताईला बघून खूप खुश होतो. तेव्हा मीरा बोलते, हे बघ राज, असंच तुला मेहनत लावून काम करायचं आहे आणि अभ्यास पण करायचा आहे, तुला नोकरीला लागायचं आहे ना, आपल्या दादांची इच्छा आहे, तू विसरला तर नाही ना? तेव्हा राज म्हणतो, नाही गं ताई, अगं मी अभ्यास पण करतो आणि वेळ मिळेल तसं हे काम पण करतो, हो की नाही, मी अगदी बरोबर करतोय ना? तेव्हा लगेच मीरा बोलते, हो, तुलाच आता घरची जबाबदारी सांभाळायची. मीरा आता लगेच आपल्या आईला मिठी मारते. तेव्हा सत्या बोलतो, चला मग, मला खूप उशीर होतोय, जाऊया का मग? तर आता सत्या आता मीराला इथे घरी घेऊन आलेला असतो. आता घरी मीराला सोडल्यानंतर सत्या पुन्हा त्याच्या मित्रांकडे दारू पिण्यासाठी निघालेला असतो. तेव्हा लगेच त्याचे बाबा बोलतात, सत्या कुठे चाललायस तू? तेव्हा सत्या बोलतो, हे बघ बाप, पूजा होईपर्यंत तू मला सांगितलं होतं कुठेही जायचं नाही, पण आता तू मला अडवू शकत नाही हां. तेव्हा आता सत्या बाहेर निघालेला असतो. तेव्हा लगेच आजी बोलते, सुधा जाऊ दे त्याला, आता खूप ऐकलंय त्याने तुझं, जाऊ दे, होऊ दे त्याच्या मनासारखं. तर आता लगेच आजी मीराला विचारू लागते, काय केलं मग, आई भेटली का, देवळात गेले होते का? मग आता मीरा लगेच सांगू लागते, हो सर्वजण भेटले आणि गुरुजींनी पूजा पण करून घेतली. आता मीरा सर्वांना देवाचा प्रसाद देत असते. आता मात्र ती निरूपासमोर जाते आणि तिला प्रसाद देऊ लागते. पण मात्र निरूपा प्रसाद न घेता रागानेच म्हणते, मला नकोय, मला खायचा नाही आहे, सांगितलं ना. तेव्हा आता ती रागाने आतमध्ये निघून जाते. तर लगेच मीराला खूप वाईट वाटतं. तेव्हा लगेच सुधाकर बोलतो, हे बघ मीरा, तू मनाला लावून घेऊ नको, तिचा ना लाडका बाबड्या तिला सोडून गेलाय ना, म्हणून तिची अशी चिडचिड होते, पण मी तुझ्या बाजूने, तू मनाला लावून घेऊ नको. तर इकडे सत्या आता त्याच्या मित्रांकडे बाहेर आलेला असतो. तेव्हा आता त्याचे मित्र म्हणतात, अरे बापरे सत्य दादा, तू लग्न केलं आणि ते पण धूमकेतू बरोबर, तू तर काही बोलला नाही. तेव्हा लगेच सत्या झालेला सगळा प्रकार सांगू लागतो. तेव्हा लगेच चे मित्र बोलतात, पण बरं झालं सत्य दादा तू लग्न केलंय, आता बघ तुझा संसार चालू झाला भो, आता काय तू मित्रांना विसरणारच. तेव्हा सत्या बोलतो, नाही या सांगलीत सत्याची दादागिरी असते आणि हो सत्याला कोणीही येऊ शकत नाही. आता मात्र सत्या लगेच म्हणतो, चला चला बरं बॉटल काढा पटकन. तर त्याचे मित्र म्हणू लागतात, सत्यादा तू दारू पिणार आहे, अरे आता तुझं लग्न झालंय ना, तुझी बायको काय म्हणेल? तर सत्या बोलतो, मी काही बायकोला घाबरत वगैरे नाही आहे, चल पटकन बॉटल वत. आता मात्र सत्या दारूचा ग्लास हातात घेतो आणि मनाशीच विचार करू लागतो, आता मी दारू पिऊन घरी जाणार आहे, पण मीराला काय वाटेल, खरंच काय विचार करेल ती माझ्याबद्दल, पिऊ का नको मी दारू? अशा विचारात आता सत्या इथे पडलेला असतो. त्यालाही मीराची जरा काळजी वाटायला लागली असते, मीरा काय विचार करत असेल. तर इकडे आता सुधाकर सत्याची घरी वाट बघत असतो. अजून हा सत्या घरी आला नाही, कुठे अडकला असेल, त्याला ना काही भानच नाही, आता त्याचं लग्न झालंय. तर आता तेवढंच सत्या दरवाजात येतो आणि दरवाजा वाजवतो. तर सुधाकर टपकन जाऊन दरवाजा उघडतो. आता मात्र सत्याला बघता सुधाकरला आनंद होतो, कारण सत्या आज दारू न पिता घरी आलेला असतो, ते पण खूप उशिरा नाही तर वेळेतच. तेव्हा लगेच आता सत्याचे बाबा त्याला म्हणू लागतात, अरे सत्यजित तू आलास आणि ते पण एकदम ओके. तेव्हा लगेच सत्या म्हणतो, हो बाप, मी आज काही दारू वगैरे प्यायलेलो नाही आहे. तेव्हा त्याचे बाबा बोलतात, ठीक आहे ठीक आहे, चल जा आता झोप. तर आता सत्या आपल्या रूममध्ये येतो, तर तिथेच मीरा झोपलेली असते. आता मात्र सत्या मीराकडेच बघू लागतो. तर मात्र चालता चालता सत्याचा पाय पॅन्टमध्ये अडकतो आणि आता तो लगेच मीराच्या अंगावरती जाऊन पडतो. आता मात्र मीराला वाटतं हा सत्या दारू पिऊन आलाय आणि त्याला काही सुधरत नाही आहे. तेव्हा मीरा बोलते, ए बाजूला हो, माझ्यापासून बाजूला हो, सांगून ठेवते हा तुला. आता मीरा लगेच मोठमोठ्याने बोलू लागते. तेव्हा सत्या लगेच तिथे तोंड दाबतो आणि म्हणतो, गप्प बैस, काय करतेस तू? आता मात्र सत्याने मीराचं तोंड बंद केलेलं असतं आणि मात्र निरागस डोळ्यांकडे सत्या आता एकटक बघत असतो. तेव्हा मीरा म्हणते, बाजूला हो पटकन, तुला सांगितलेलं कळत नाही का? आता मात्र सत्या मीराच्या हळूहळू कसं प्रेमात पडणार ना हे आपल्याला नक्कीच बघायला मिळेल. त्यामुळे मित्रांनो, अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.